हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. आज मी तुम्हाला बोटनेकमध्ये अशी नवीन छानशी डिझाईन दाखवणार आहे. बघू शकता उंची 14 घेतलेली आहे, शोल्डर आपली 7.5 आहे, मुंडा आपला 6 आहे, छातीची घडी आपली 10ची आहे. बघू शकताय तुम्ही मुंड्याला असा मी आकार देऊन घेतलेला आहे. बघू शकताय व आतल्या साईडला असा तिरका करून आतल्या साईडला थोडासा असा पाव इंचाचा मी बाहेरच्या साईडला पाव इंचाचा मी आकार दिलेला. बघू शकता आपली स्ट्रेट लाईन अशी येणार आहे व एक्स्ट्रा पाव इंच आकार घेऊन मी बाहेरच्या साईडला दिलेला आहे. 4.5 इंच गळा रुंदी घेणार आहे. बघू शकता एवढी आपली शोल्डर तयार होणार आहे. बघू शकता इकडे पाव पाव इंच मार्जिन पकडलं तर तेवढी आपली गळा रुंदी होणार आहे. बघू शकता 4.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे. 3.5 ते 4 इंच एवढाच गळा घ्यायचा आहे, त्याच्यापेक्षा वरती जास्त घ्यायचा नाही आहे. बघू शकता असा गोल आकार गळ्याला मी दिले आहे. बघू शकता इथून खाली 1.5 इंच किंवा 1.25 इंच मार्जिन ठेवून गळ्याला आकार द्यायचा आहे. बघू शकता मी 1 इंच मार्जिन घेतलेला आहे. आतल्या साईडला 3 ते 3.5 इंच घेऊन गळ्याची उंची किती ठेवायची आपल्याला 7 इंच, 7चा मध्य 3.5 इंच येणार आहे. 3.5 वरून बरोबर आतल्या साईडला 3 वरती टिकमार्क करून घ्यायची आहे. बरोबर गळ्याच्या मध्ये सेंटरला अशी फोल्ड करून घ्यायचा आहे व गळ्याला छानसा असा गोलवटमध्ये लांबट गोलवट आकार द्यायचा आहे. बघू शकता मी जसा दिलेला आहे तसा बरोबर जो आकार आपण ड्रॉ केले बरोबर त्याच्यावरून अगोदर आतला आकार मी कट करून घेतलेला आहे. बघू शकता किती सुंदर असा आपला लांबट गोल आलेला आहे व नंतर वरून वरचा आकार कट करायचा आहे. ही आपली पती बोटनेकमध्ये अगदी लेटेस्ट न्यू ट्रेंडिंग अशी आपली ब्लाऊजची डिझाईन आहे. अगदी सुंदर अशी तुम्ही पार्टीवेअर साडीला केला किंवा काठपदर साडीला केला तरी छान दिसणार आहे. बघू शकता किती सुंदर असा आपला गळ्याचा आकार आलेला आहे. बघू शकताय आणखी थोडासा जरी कट केला तरीही पाहिजे असेल तर चालेल, पण थोडासा काय होणार आहे आकार शेप चेंज होणार आहे आपला, म्हणून मी असाच शेप ठेवणार आहे. ज्याला जास्त डीप पाहिजे असेल ते थोडासा डीप खाली पण वाढवला तर साईडनं पण वाढवायचा आहे. बघा मेन फॅब्रिकवरती अस्तर आपलं अगदी व्यवस्थित असं ठेवून घेतलेलं आहे. इथे सुई किंवा टाचणी लावून घ्यायची आहे.
टाचणी किंवा पिन लावली तर काय होईल, गळा व मेन फॅब्रिक वेगवेगळं होणार नाही. आता अगोदर जो खालचा आकार आहे तो 1.25 इंचाचं मार्जिन पकडत बरोबर कोपऱ्यातून चालू करायचे. बघा सुई थोडीशी आडवी येत होती म्हणून थोडीशी सुई साईडला केलेली आहे. बघू शकता बरोबर 1.25 इंचाचं मार्जिन पकडत खालचा आकार आधी आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता इथं कोणा आलेला आहे, सुई खाली घातली, फक्त कपडा फिरवायचा, सुई हलवायची नाही. कपडा फिरवल्यानंतरच मग मशीन चालू करायचं आहे. बघू शकता या प्रकारे जसा आपला गळा आहे तसा अगदी व्यवस्थित सुंदर असा आपला गळा तयार होणार आहे. बघू शकता कोण्याला बरोबर कोण्याचा आकार देऊनच आपल्याला मशीनमधून कपडा बाहेर काढायचा आहे. बघा जे एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे जे गळ्याच्या आतलं ते अगदी व्यवस्थित असे छोटे छोटे संपूर्ण गळ्याला कट्स देऊन घ्यायचे आहेत. कट्स देताना आपली टीप कुठेही कट होणार नाही याची अगदी व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. बघू शकता व जो अस्तरचा कपडा आहे तो आतल्या साईडला घालून बाहेरच्या साईडला असं काढून घेऊन कपडा व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आहे. बघू शकता अस्तर आपलं बरोबर उलट्या साईडला अगदी छान असं प्रेस झालेलं आहे. बघू शकता पूर्ण काठावरून व्यवस्थित प्रेस करत याच्यावरून आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. कोपरा व्यवस्थित आलाच पाहिजे आपला. बघा अगदी काठावरून जी टिप आपण मारलेली आहे त्या टिपावरून अगदी व्यवस्थित हळूवार असं दाबटीप मारून घ्यायची आहे. दाबटीप मारताना जिथं कोपरा वगैरे आलेला आहे तिथं सुई खाली घालूनच कपडा आपल्याला फिरवायचा आहे. बघू शकता अगदी कपडा जसा आहे गळ्याच्या आकारात तसा अगदी व्यवस्थित फिरवत आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. बघा मी दाबटीप मारून आपली कंप्लीट झालेली आहे. जे धागे दोरे असतात ते लगेच व्यवस्थित मेन फॅब्रिक व अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. कुठेही कपडा खिचून राहणार नाही. पूर्ण अस्तर व मेन फॅब्रिक अगदी व्यवस्थित झाला आहे की नाही हे सगळं बघत अस्तरवरून सारखा हात फिरवत आपल्याला अस्तर व मेन फॅब्रिक जोडून घ्यायचं आहे. बघू शकता मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे, जेणेकरून काय होईल कुठेही आपला एक्स्ट्रा कपडा राहणार नाही किंवा आपली चून पडणार नाही. मेन फॅब्रिक जे आहे ते अस्तरच्या लेवलला एकसारखं पूर्ण कटिंग करून घ्यायचं आहे.
आता बोटनेकच्या डिझाईनचा फार ट्रेंड चालू आहे. बोटनेकमध्ये अगदी लेटेस्ट ही न्यू डिझाईन आहे. ही तुम्ही पार्टीवेअर साडीवर किंवा काठपदर साडीवरही करू शकता. पाठीचा गळ्याचा मध्य सेंटर बरोबर घेऊन 4.5 इंच उंचीची व अर्धा इंच रुंदीची आपल्याला टक्स मारून घ्यायची आहे. बघू शकता गळ्याचा बरोबर मध्य सेंटरला मी फोल्ड केलेला आहे व अशी डबल पाठीचे टक्स मारून घेतलेले आहे. बघू शकता जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो व्यवस्थित परत कट करून घ्यायचा आहे आपल्याला. किती सुंदर आपल्या गळ्याला असं लुक आलेला आहे, बघू शकताय तुम्ही. अगदी सुंदर आपला असा गळा दिसत आहे. पाठीची पट्टी आपली जॉईन करून घ्यायची आहे. बघू शकता कुठेही ओढाताण करायची नाही किंवा कुठेही लूज सोडायची नाही. अगदी हलक्या हाताने जशी आहे तशी पाठीतली पट्टी आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. लगेच आतल्या साईडला फोल्ड करून त्याच्यावरतून अगदी काठावरून दाबटीप मारून घ्यायची आहे. 5 नंबरची मोठी टीप टाकून आतल्या साईडला फोल्ड करायचे आहे, जेणेकरून आपल्याला हातशिलाई घालायला अगदी सोपं जाईल. बाकी किती सुंदर असा आपल्या गळ्याला आकार आलेला आहे, बघू शकताय तुम्ही. आता आपल्याला ही जी पट्टी आहे ही गळपट्टी मी तयार करून घेणार आहे. बघू शकताय वरच्या साईडला मी गळपट्टी जोडून घ्यायची आहे. बघू शकता जसा गळा आहे तसा फक्त कपडा फिरवायचा आहे. गळपट्टी जोडताना ही नेहमी डबल करूनच जोडायची आहे. अगदी बरोबर काठावरून मार्जिन पकडत जसा गळा आहे तसा शेप देत हळूहळू कपडा सरकवून गळपट्टी जोडून घ्यायची आहे. गळपट्टीला पण लगेच आपल्याला छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आहेत. पण कट्स देताना ती कुठेही कट होणार नाही ह्याची काळजी घेत आपल्याला कट्स द्यायचे आहेत. बघू शकताय. व परत त्याच्यावरून जशी आहे जी टीप आपण घेतलेली आहे गळपट्टीची जी मार्जिन टीप ती गळपट्टीच्या साईडला करायची आहे व अगदी काठावरून दाबटीप मारून आपल्याला घ्यायची आहे. बघू शकता गळपट्टी थोडीशी आतल्या साईडला फोल्ड करत आपल्याला अगदी काठावरून अशी टीप मारून घ्यायची आहे. बघू शकता पण गळा कुठेही ओढाताण करायचा नाही. गळा इथे गळपट्टी जोडताना ओढाताण केला तर गळा लूज पडण्याची फार शक्यता असते किंवा गळ्याचा शेप बदलण्याची शक्यता असते. त्यांनी जसा आहे तसा अगदी गळा व्यवस्थित फिरवत असा आपल्याला गळपट्टी आपली जॉईन करून घ्यायची आहे. बघू शकता मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. इथं तुम्हाला हवा असेल तर तुम्ही बोटही लावू शकता, पण माझा कपडा थोडा कमी असल्यामुळे मी अस्तरची गळपट्टी तयार केलेली आहे. बघू शकताय. किती सुंदर अशी आपली गळपट्टी जोडून झालेली आहे. बघू शकता कुठेही आपल्या गळ्याचा शेप वगैरे चेंज झालेला नाही आहे. बघू शकता अगदी सुंदर अशी. इथं तुम्हाला हवे असेल तर तुम्ही इथं गळ्याच्या शेपमध्ये लेसही लावू शकता दोन्ही बाजूला, पण मी लावलेली नको, मला नको आहे. व असे बटन लावायचे आहेत. माझी डिझाईन तुम्हाला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जे कोणी आपल्या चॅनल नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा बेल आयकॉन बटनही दाबा, जेणेकरून आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी thank you so much. सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार. बघू शकता किती सुंदर असा आपला गळा ड्रॉ झालेला आहे. तुम्हाला इथं पाहिजे असेल तर फक्त आतल्या साईडचा जो आकार आहे त्याला तुम्ही खड्याची लेस, मण्यांची लेस, फ्रिल वगैरे साडीच्या मॅचिंगचे तुम्ही काहीही लावू शकता. मी सिंपल असंच सोबर ठेवलेलं आहे. मला सिंपल खूप छान दिसतं, मी सिंपलच ठेवलेलं आहे. याच्या साईडनं तुम्ही फ्रिल लावू शकता किंवा आतल्या साईडनं तुम्ही आपलं जे पोटली बटन असते तेही लावू शकता किंवा लेस लावू शकता खड्याची वगैरे, जसं तुम्हाला आवडेल तसं करू शकता. अगदी सुंदर असा आपला गळा.